नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहायलाच पाहिजे. तर मी महेश लांबाडे आज पुन्हा एक नवीन टॉपिकवर आपण आज चर्चा करणार आहोत. आज मी इथं आलेलो आहे बीड जिल्ह्यातील रुई या गाव गावी. तर हे जे संपूर्ण गाव आहे हे रेशीम गाव म्हणून ओळखलं जातं. तर इथले जे शेतकरी आहेत ते आपल्याला इथले जी रेशीम शेती आहे ती कशा प्रकारे त्यांचं मॅनेजमेंट आहे ते कसे करतात याचं संपूर्ण मार्गदर्शन आज आपल्याला करणार आहेत. मोहन नवले सरांचा आपल्या कृषी उद्योग या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ते आज आपल्याला मार्गदर्शन कर करता करणार आहेत. सर, आपण किती वर्षापासून ही रेशीम शेती करता?
तरी पण चार पाच वर्ष झाले असतील.
चार पाच वर्ष झाले. ओके. तर आपल्या गावामध्ये एकूण किती शेतकरी हे शेती रेशीम शेती करतात?
एक चौदाशे पंधराशे एकर आहे.
चौदाशे पंधराशे एकरवर पूर्ण तुती लागवड आहे.
आहे आहे.
बरं, आपण <clears throat> जे आहे इथं मी तुती बघतोय, तर ह्या तुतीमध मधील जे अंतर आहे म्हणजे कसं लागवड केली आपण ते एकदा सांगा.
अशी अडीच, अशी पाच,
बरं, अडीच पाच, ओके,
अडीच बाय पाच, अडीच बाय तीन करू, पाच बाय तीन करू शकता कसं बी, किंवा अडीच अडीच पाच अडीच.
पाच तीन किंवा हां पाच बाय अडीचवर आहे. बरं, हे याच्यासाठी जे पाणी आहे याचं पाण्याचं व्यवस्थापन कसं आहे? इथं मी ड्रीप बघायलो इथे.
ड्रिपनी ड्रिपनी दिलं तर चांगलंच आहे, कारण आमच्याकडे थोडं पाण्याची क्षमता कमी आहे ना, त्यामुळे ड्रिपनीच देतो पाणी.
बरं बरं, दिवसातून किती वेळा देता पाणी, म्हणजे कसं
दिवसातून काय एक दिवसातून एक वेळेस असलं तरी पाणी चालतं आहे.
चालतंय ना? बरं, पाण्याचा प्रश्न झाला सर. आता याच्यामधलं जे खत व्यवस्थापन आहे आपण कशा प्रकारे करतो?
ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक सगळं.
संपूर्ण ऑर्गॅनिक, म्हणजे हे तुती लावायच्या अगोदर आपण पूर्ण हे जे आहे इथलं जे खत व्यवस्थापन कसं केलं एक दोन शब्दात सांगा.
आम्ही अगोदर रोप आणलं, रोप लावलं आणि नंतर मग थोडं पाणी द्यायला चालू केलं.
हां,
नंतर जशी जशी समजा रोपची हाईट एवढी आली, नंतर ऑर्गॅनिक जे भेटतं खत आपल्याकडं क कृषीवाल्याकडं ते आणून टाकून.
बरं बरं, म्हणजे शेणखत वगैरे स शेणखत आपण वर्षातून किती वेळेस टाकतायत?
हां, शेणखत बी चालतं. एक वर्ष एक वर्षाला एकदा टाकलेलं चालतं.
बरं बरं, ठीक आहे. या व्यतिरिक्त दुसरे काही खतं वापरता का आपण?
नाही नाही, दुसरे नाही.
दुसरे नाही, कुठलीच नाही फवारणी वगैरे काहीच नाही.
नाही नाही, फवारणी नाही कुठलीच.
बरं, अ, जे आहे <clears throat> आता ही जे एका एकरसाठी आपण कितीची बॅच घेऊ शकतो?
एका एकरसाठी आपण दीड लाख दोन लाखची बॅच घेऊ शकतो. पहिल्यांदा सूट समजा लागवड नवीन असली तर आपण एक फर्स्ट टाईम एक लाखच.
हम्म, हम्म. ओके सर, समजा एखाद्या शेतकऱ्याने बॅच चालू केली, सुरुवातीला जे चौकी आणली त्यांनी, तर त्याच्यामध्ये हे जे जे तुती टाकताना काय काळजी घ्यायची आणि किती साईज कुठून याचं हे छाटणी करून आपण टाकू शकतो?
हां हां हा पिवळा पाला दिसला का त्याच्यावरून कापायची, ह्याच्यावरून स्टंप छाटणी करायची अशी, वरून कापून छाटणी टाकायची.
हां हां, याच्यावरून म्हणजे हे बरं बरं डायरेक्टली आपण टाकू शकतो. आणि याचं जे फिडिंग आहे आपण किती दिवसातून किती वेळेस देता त्यांना?
सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा.
सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा.
संध्याकाळी
असं त्याचं काही किती पाला टाकला पाहिजे असं आहे काय, काही वजन वगैरे करता का असं काय?
आहे आहे ना. आपल्याला नवीन जर समजा बॅच आपण आज आणली तर उगाच थोडा पाला लागतो एवढा.
हम्म, हम्म. बरं बरं
हां, जसं जसं आळीची संख्या मोठी मोठी होत जाईल तसं तसं पाला जास्त लागतो आपल्याला.
बरं बरं. तर मित्रांनो, आता हे झालं आपलं चाऱ्याबद्दल. आता आपण इकडे पाठीमागे जर बघितलं आपण यांचं शेडचं जे व्यवस्थापन आहे खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे, त्याविषयी पण आपण यांच्याकडून मार्गदर्शन घेऊ. तर सर, इथं जे हौद बांधलेला आहे
हां,
याची साईज काय आहे मला सांगा एकदा.
साईज याची दहा बाय दहा असेल अंदाजे.
ओके, दहा बाय दहावर केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण या हौदाचा उपयोग कशा प्रकारे घेता?
हे चंद्रिका दिसतात ना, त्याच्या चंद्रिका भिजू टाकायच्या.
हां हां, बर,
आणि हे स्प्रिंकलर नाही का, उन्हाळा असला, उन्हाळा उष्णता जास्त असली तर एक पाटी सोरची भेटते, ती पाटी ठेवायची आणि एक मोटर भेटते, ते पाणी स्प्रिंकलरनी छोटे स्प्रिंकलर लावायचे, आपोआप मेंटेन होतं.
हां हां, बर. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे सर्वात मोठी जी समस्या आहे की टेम्परेचर मॅनेजमेंट, तर टेम्परेचर मॅनेजमेंटचं इथं बघा यांनी एक हौद केलेला आहे आणि या पाण्यापासून जे निर्जंतुकीकरणासाठी जे चंद्रिका आहे ते त्याला त्या निर्जंतुकीकरण करतात. तसेच हां ब्लिचिंग टाकता ना त्या पाण्यामध्ये, बर, ब्लिचिंग टाकून ते पूर्ण जे आहे ते निर्जंतुकीकरण करतात.
ब्लिचिंग टाकून, हां ब्लिचिंग, हां
तसेच जे टेम्परेचर आहे शेडचं जे टेम्परेचर आहे उन्हाळ्यामध्ये खूप जास्त असतं, तर ते मॅनेज करण्यासाठी त्यांनी बघा इथं एक मोटर आहे आणि ती सौर ऊर्जेवर चालणारी एक सौर पाटी पण आहे, ते पण आपण बघणार आहोत. चला तर आपण शेडमध्ये जाऊया. तर शेतकरी मित्रांनो, इथे बघा हे चंद्रिका आपल्याला दिसत आहेत. सर, हे हे जे चंद्रिका आहे याची प्राइस काय आहे मला सांगू शकाल?
त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपये आहे एक एका चंद्रिकाच्या, चौऱ्याहत्तर रुपये.
त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर. ओके. तर याच्या जे आहे आपल्या शेडची साईज काय आहे?
सव्वीस बाय पन्नास.
सव्वीस बाय पन्नास. तर असे किती लागतात आपल्याला इथे?
तीनशे साडेतीनशे लागतात
तीनशे ते साडेतीनशे लागणार आहेत.
लागतात.
म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचं स जे आहे शेड सव्वीस बाय पन्नास असेल त्याला तीनशे चंद्रिका लागणार आहेत. तर जे आपण टेम्परेचर मॅनेजमेंटचं बघत होतो, यांनी इथे एक <clears throat> तर बघा, अ, इथे एक मोटर आहे त्यांची, त्यांनी हे <clears throat> temperature मॅनेजमेंटसाठी वापरतात. तर सर याचा यूज काय मला सांगा बरं, हे कसं वापरता तुम्ही?
ही मार्केटमध्ये भेटते पाचशे ते सहाशे रुपयाला.
बरं बरं
हां, सोरची पाटी आपल्या त्या शेडमध्ये आहे.
बरं हं.
सोरची पाटी ठेवायची, सूर्य जसा वशी वरी येईन तशी मोटर चालू होती आणि पाणी वरी सप्लाय करते.
हां, चालू होते, वरती जाते. ओके, चला तर अ, शेतकरी मित्रांनो, आता आपण शेडमध्ये जाणार आहोत. तिथले रॅक आणि तिथं जे अ, जाळी लावलेली आहे ते पण आपण बघणार आहोत. आज आपण आलेलो आहोत इथे शेडमध्ये. तर अ, सर्वप्रथम इथे आपण हे रॅक बघत आहोत. सर, हे अ, रॅकची साईज काय आहे?
अशी पाच फूट आहे,
बर, अशी दोन फूट, हा पाच बाय दोन आहे.
अशी दोन फूट, दीड दोन दोन.
त्यानंतर इथे बघा, आपण बघू शकता की इथे जाळी लावलेली आहे. ओके, तर इथे अ, जाळी, ही जाळी कशासाठी लावलेली आहे सर?
ही जाळी आपल्या आळ्या आल्या ना, पेपर टाकायचा, रोल भेटतो पेपरचा अगोदर आळ्या पेपर टाकायचा, जेव्हा आळ्या टाकायच्या आणि मग जशी जशी साईज मोठी होईल तशी तशी सप्लाय करायच्या वरी.
हां हां बरं हम्म, बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, इथे जे जाळी लावलेली आहे, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, एक रोल टाकायचा आहे, त्यावरती त्या आळ्या होण- येणार आहेत आणि त्याची साईज जशी जशी मोठी होईल तसं तसं आपण काय करणार आहे, त्यांना शिफ्ट करत राहणार आहे. तर <clears throat> इथे बघा, हे पूर्ण जर शेड बघितलं तर याची बावीस बाय पन्नास, सव्वीस बाय पन्नासची जी आहे याची साईज आहे.
वीस सव्वीस बाय पन्नास.
आणि सर, इथे जे आहे मुंग्यावरती जाऊ नये म्हणून आपण काय काळजी घेता?
एक तर ग्रीस भेटते, ग्रीस लावायचं खाली पाईपाला, नाही तर अंडी म्हणून एक लिक्विड भेटते, ते लावायचं ब्रशनी, होऊन जातं, मुंग्या येत नाहीत.
हां हां बरं बरं. काही शेतकरी बघितलं मी सर, ते काय करतात, वाट्या ठेवतात, पाणी टाकतात, पण अ, त्यापेक्षा हे आपण जे सांगता हे अ, चांगलं आहे का?
वा वाटीमध्ये हां हां चांगलं. वाटीतलं पाणी काय होतं, दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी खत नाही संपतं आणि मुंग्या मग परत वरी चढतात.
खराब होत. हां, बरं बरं.
पण हा एक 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 वेळेस लावली का अख्खा लॉट होस तर काय होत नाही.
वा वा. तर अ, ते जे आहे अ, ग्रीस आणि दुसरं काय?
आणि अंडी म्हणून पावडर येतं, अंडी म्हणून लिक्विड येतं एक.
बर, अँटी म्हणून लिक्विड आहे, त्याचा यूज हे मुंगी अ, जे आहे ते आपल्या आळ्यांना अ, अ, दंश करू नये त्यासाठी हे काळजी करतात. तर इथे मी बघत आहे, इथे आपण ही नेट टाकलेली आहे सर्ववरती, हे कशासाठी टाकली आहे?
हां हां ती उजवी माशी म्हणून आहे किडा एक, तो आळ्याला डंक करतो आणि आळ्याला संपवतो, त्याच्यामुळे ते येऊ नये आतमध्ये म्हणून ते लावले नेट.
हां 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 ओके. ही जे नेट आहे शेतकरी मित्रांनो, जे उजवी माशीचा त्रास अ, जे आहे हे आळ्यांना होतो, म्हणजे ते काय डंक करतात व त्यांची अंडी त्या आळ्यांमध्ये सोडतात, त्यामुळे मग आपल्या बॅचला नुकसान होतं. सर, हे रॅक रॅकवरती पण आपण नेट लावलेलं आहे.
हा, रॅकवरती पण लावलं, कारण की या ह्या गावाला शेडची संख्या जास्त आहे ना, रेशीम संख्या जास्त, त्यामुळे उजी माशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात व्हायला लागलं आहे, त्याच्यामुळे ह्या रॅकवर पण नेट लावलं
हां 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 वा. बरं, हे अ, जे हे आहे नेट आहे, याचंही काय किलोवर असतं का कसं असतं?
आहे. मीटरवर.
मीटरवर असतं.
हां,
अ, काय भाव असतो त्याचा?
त्याचे काय पंचवीस तीस रुपये मीटर आहे.
पंचवीस ते तीस रुपये मीटरमध्ये आपल्याला मिळून जाईल.
मीटर.
तर सर मी इथे बघतोय, अ, इकडे जर आलो आपण तर आता हे क- हे जे आहे सर, हे हे यंत्र काय आहे, याचा यूज काय आहे मला सांगा.
हे जे मग हे जे आहे कटर मशीन आहे, हे ते आपण छाटणी केली स्टंप छाटणी, ते खालून कट करायचे सगळे, प परत फुटतात ते.
हां हां. हम्म, हम्म. बरं बरं. याची मार्केट प्राईस काय आहे?
आठ हजार रुपये.
आठ हजार रुपये. याला काय अनुदान वगैरे आहे काही?
नाही, याला आणून त्यांना
हां. आणि शेतकरी मित्रांनो, आपण इथे बघतोय तर इथे बघा, यांनी तीन प्रकारचे जे आहे इथे व्यवस्थापन आहे. पहिले अ, हे सुरुवातीला हे नेट दिसतंय, त्या पाठीमागे हे जे आहे हे ताड, याला काय म्हणतात सर, अ, ही पन्नी.
पन्नी, ताडपत्री आणि नेट आणि ग्रीन नेट.
हा, ही पन्नी आहे, ताडपत्री. आणि हे जे ग्रीन नेट आहे, तर हे कशासाठी लावलं सर? सर्वप्रथम अ, जे आहे हे लावताना अ, सर्वप्रथम काय लावायचं, त्याच्यानंतर काय लावायचं आणि त्याच्यानंतर काय, म्हणजे हे
अगोदर तर पाठीमागून ही हे भाग आहे, पाठीमागचा भाग आहे ना, हे ताडपत्री यासाठी की पावसाळ्यात पाणी आतमध्ये येऊ नये म्हणून, आणि हे थंडीत बी जास्त थंडी हे होऊ नये म्हणून, आणि ग्रीन नेट यासाठी की ताडपत्रीवर घ्यायची, उन्हाळ्यामध्ये ग्रॅसरी येऊ नये म्हणून नुसतं ग्रीन नेट ठेवायचं.
हां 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 हां. Okay okay. अ, तर शेतकरी मित्रांनो, येथे बघा ग्रीन नेट आहे, तर हे टेम्परेचर सुद्धा मेंटेन होतं याने. आणि हे जे आहे ताडपत्री, तर हे जे आहे पावसाळ्यामध्ये पाऊस येऊ नये म्हणून ते हे करतात. आणि हे जे आहे नेट, हे जे उजवी माशी आहे ती मधात येऊ नये म्हणून याचं व्यवस्थापन केलेलं आहे. आणि हे सर इथे मी बघू शकतो हे थंडी, हा हा
हे याला मग तंडी बोलतात. हा दोन फुटाची तंडी असते ही, असे मग घुशी उंदरं आतमध्ये येऊ नये म्हणून, कुत्रे, त्यामुळं
हा बरं बरं बरं. जे जे आहे सरडा, घुशी, उंदरं, खडोळी हे आतमध्ये येऊ नये म्हणून आपण हे इथं तंडी घेतलेली आहे. आणि हे सर हे गज हे हुक कशासाठी लावलेले आहेत?
हुक यासाठी हे आपण कसं झेंड्याला एक व एक वरी घेतो, एक खाली घेतो, त्यासाठी हे एक दोरा वर घेतला की ताडपत्रीवर जाणार, एक दोरा वर घेतला की नेटवर जाणार, त्यासाठी
हम्म, हम्म, हम्म. ओके ओके. तर अ, शेतकरी मित्रांनो, हे जे जे आहे अ, ताडपत्री आहे, ग्रीन नेट आहे आणि ही ही जे जाळी आहे, यांना आपण जे याचं जर मॅनेजमेंट बघितलं तर ते दोरीच्या साहाय्याने केलेलं आहे.
वरी.
त्या सर मी तर ही ही दोरी बघतोय, याचा उपयोग काय आहे मला सांगा हे.
ह्या दोरीचा असा उपयोग आहे, जर आपल्याला नेट वरी घ्यायचं असेल तर दोरी फक्त वाढायची खाली आणि ते बांधून टाकायची, नेट आपोआप वरी जाणार.
हां हां.
जर आपल्याला ताडपत्रीवर घ्यायची असेल तर ताडपत्रीची एक दोरी अलग आहे, ती वरी घ्यायची, आपोआप वरी जाणार.
ओके. हो. प्रत्येकाला वेगवेगळे.
वेगवेगळे. हां
ओके. आणि वरती काय हुक केलेले आहेत का त्यांनी?
हां, अशी कडी हुक आहे, ते गोल राऊंड नसते का, आपण झेंड्याला कसं वरी घेतो तसं ते वर.
हां हां हां. बरं बरं. Okay okay. तर बघा, या अतिशय चांगल्या प्रकारे इथे व्यवस्थापन केलेलं आहे. तर एकदा बॅच चालू झाल्यानंतर आपण म्हणजे काय काय काळजी घेता की बॅचला?
अगोदर आम्ही शेड फवाऱ्या साहाय्याने धुवून घेतो व्यवस्थित, आणि नंतर मग आळ्या आल्या तर रोल भेटतो पेपर.
हां हां. हां हां.
अगोदर पेपर टाकायचा. आळ्या नवीन आल्यानंतर छोटी साईज असते, एवढी साईज असते.
हां हां.
नंतर पेपर टाकायचा. नंतर जशी जशी संख्या वाढेल तसे तसे पेपर खाली हाताळायचा वरच्या रॅकमध्ये सगळीकडे संख्या आळ्या भरून जातात.
हां हां. Okay okay. मग त्यांना पाहिजे तसं मग ते फिडिंग हां पाला टाकत राहता आपण.
पाला फिडिंग दोन.
बरोबर आहे. सर, आळ्यावर काही रोग वगैरे पडतात का काही?
नाही, रोग का रोग तर काही नाही.
हां.
फक्त स्प्रे ज्यावेळेस प पावसाळा असतो ना, स्प्रे चालू सरकी सरकीचा स्प्रे असतो ना, त्याच्यावर थोडेफार परिणाम होऊ शकतो.
हं, हं. हं, हं. बरं बरं बरं. म्हणजे असं काही जाणवलं का एखादा आहे की म्हणजे बॅच चालू असताना आळ्याला काही झालं की तुम्ही त्याचं कसं व्यवस्थापन करता काही फॉर एक्झाम्पल एखादं?
सर, असं आहे की ज्यावेळेस समजा शेजारच्याने सरकीला जर फवारा हाणला कीटकनाशक, समजा जर याला जर दुष्परिणाम झाले तर त्याला काही करता येत नाही.
हां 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 हां. बरं बरं.
आळ्या नुसत्या अशा म म्हणजे फुगतात, खातात खातात आणि शेवटला कोश एक पण करीत नाहीत.
बरं बरं. म्हणजे जेव्हा फवारणी चालू असता मग तुम्ही हे काय हे करून घेता का?
हा, हे झाकून घेतो.
झाकून घेतो म्हणजे.
फक्त फवारणी चालू असताना समजा त्या रानात पलीकडे रानात फवारणी चालू, तो माणूस इकडे आला नाही पाहिजे.
Okay okay. आणि हे जे ताडपत्री हे लावून घेता का तुम्ही?
लावून घेतो.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं जे की बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे की आळ्या जे शेवटपर्यंत आहेत ते व्यवस्थित राहतात, बट त्यांचे कोशच बनवत नाहीत. तर त्यामागचं कारण जे आहे, जर फवारणी चालू असेल तर तो व्यक्ती जर शेडमध्ये आला तर त्यामुळे काय होतं, त्या वासाने त्या आळ्यांना नुकसान होतं व ते काय कोश बनवत नाहीत. जेव्हा फवारणी चालू असते ना त्यावेळेस इथे जे ताडपत्री दिलेली आहे येलो कलरची ते पूर्ण झाकून घेतात शेडमध्ये आणि तेवढी काळजी घेतात. तर सर, मी इथे बघतोय का हे जे आहे काही शेडमध्ये हे हे काढून सुद्धा घेऊ शकतो आपण, तर ते कशासाठी केलेलं आहे? म्हणजे इथे असं ते जसं आपले आपले लक्ष्म्याचे जे मकर असतात त्याच्यामध्ये आपण ॲडजस्ट करतो, हे हे काढून घेतो ना हे हे हां हे हां नाही आहे का?
कोणतं? हां, नाही तसं नाही, याला याला नाही, मजबूतीकरणासाठी नाही.
बरं बरं. म्हणजे आता त्या निर्जंतुकीकरण करताना हे पूर्ण सेटअप अशाला असं राहतं, मग फवार फवाऱ्याच्या साहाय्याने तुम्ही हे करता.
असंच मग फवारणी करायचं. हां,
मग निर्जंतुकीकरण करताना कुठली औषध वगैरे घेता असं काही स्पेशल?
ब्लिचिंग ब्लिचिंग एक मारून धुवून टाकायचं आणि दुसरं एक औषध भेटतं आहे ते एक एक चुना आपला ब्लिचिंग
बरं. ओके. चुना, ब्ली चुना आणि ब्लिचिंग. म्हणजे एकदा बॅच घ्यायच्या आधी आणि बॅच झाल्यानंतर दोन वेळेस हे ब्लिचिंग वगैरे करण्यात येते.
बाहेर झाल्यानंतर.
तर धन्यवाद सरजी, आपण जी माहिती दिली, आमचे जे जे व्ह्युअर्स आहेत, जे आमचे शेतकरी बांधव आहेत यांना नक्कीच याचा फायदा होईल व आपल्या चॅनलच्या माध्यमातून व माझ्या सर्व शेतकरी मित्रांच्या माध्यमातून मी आपले खूप आभार मानतो. तुम्ही वेळेत वेळ काढून आम्हाला ही सर्व माहिती दिली. धन्यवाद सर.
धन्यवाद.